कर्जत तालुक्यातील कोल्हारे ग्रामपंचायती हद्दीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे तसेच संविधान स्तंभ उभारण्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विर्ले यांच्या संकल्पनेतून हे स्मारक उभे राहत आहे. कोल्हारे ग्रामपंचायतीच्या वतीने धामोते गावाच्या हद्दीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान स्तंभाचे कामाचे भूमिपूजन करण्यात आले. नेरळ कळंब रस्त्यावरील साई मंदिर येथून रॅली काढत रॅलीत विविध घटक, तरुण तरुणी, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ढोल ताशेच्या गजरात व जय भीमच्या घोषणांनी रॅलीचे वातावरण भारावून गेले होते. ही रॅली धामोते गावातील भूमिपूजन पर्यंत काढण्यात आली होती. भूमिपूजन प्रसंगी ग्रामपंचायत महेश विर्ले, प्रकाश गायकवाड, गणेश बागडे, विशाल कोंगडे, प्राची जाधव, विशाल वाघ, अशोक गायकवाड तसेच उपसरपंच सविता कोळंबे, ग्राम संघ अध्यक्ष ज्योत्स्ना विर्ले तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि रोशन म्हस्कर, पपेश विर्ले, सोमनाथ विर्ले, वैष्णवी म्हस्कर, सविता कोळंबे, मेघा धुमाल, संदीप शेलारे, नूतन पेरणे ओव्हाल, गीता मोरे, अस्मिता विर्ले, साक्षी विर्ले, मयूर पेरणे, गणेश तावडे, मारुती विर्ले आदी उपस्थित होते. रायगड न्यूजसाठी रामदास माली, नेरळ.
महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या स्मृतीस त्रिवार अभिवादन. धम्मपीठ आणि धम्म बांधव यांना सुद्धा एक त्रिवार अभिवादन आणि मानाचा मुजरा. आज जे सर्व धर्मबांधव इथं उपस्थित आहेत, खूप दिवसांपासून एक संकल्प होता, खूप विकास कार्य जसे की रोड असेल, स्ट्रीट लाईट असेल, पाणी असेल, बऱ्याचशा गोष्टी करता आल्या, पण एक सांभाळ सामाजिक बांधिलकी जपणारे कार्य जर काय करता येत असेल तर ते म्हणजे आज जे आपण भूमिपूजन केलं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूर्णाकृती पुतळ्याचं आणि संविधान स्तंभाचे भूमिपूजन. आज ह्या परिसरात साधारणतः साडेचार वर्ष कार्य करत असताना सर्व धर्मांनी, सर्व जातींनी, सर्वांनी जो प्रेम दिला आहे आणि जे आमच्यावर विश्वास ठेवला आहे त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.
आज हा तो धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. तशी गौतम बुद्ध ही तिसरी क्रांती आहे. पहिली क्रांती गौतम बुद्धांनी ज्या पाच अनुयायांना धम्मदीक्षा दिली, त्यानंतर सम्राट अशोकांनी आठ वर्ष बौद्ध भिक्षूंसोबत राहून जे काही शिक्षण प्राप्त केलं, त्यानंतर स्वतः धम्मदीक्षा घेतली आणि पूर्ण राज्याला धम्मदीक्षा दिली. त्यानंतर एकोणीसशे छप्पन्न मध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी लाखो अनुयायांसोबत धम्मदीक्षा घेऊन पूर्व सर्व लोकांना मानव म्हणून जगण्याचा अधिकार दिला. आज संविधान देऊन सर्वांना, समाजातील प्रत्येक घटकाला एक स्वतंत्र अभिव्यक्त विचार आणि स्वतंत्र बागडण्याचा जी जगण्याचा जो मार्ग दिला आहे, त्या मार्गाबद्दल त्यांना एक पुन्हा एकदा माझ्याकडून त्रिवार मुजरा. मी आवर्जून सांगेल, तशी आहिरे ताई आहेत, ताई सर आहेत, साहेबांनी एक पाण्याचा मुद्दा काढला, त्याच्यावर सांगतोय की ज्या वेळेस निवडणुका लागल्या होत्या मी ताईंकडे सहज गेलो होतो की ताई आम्हाला, आम्ही निवडणूक लढतोय, आम्हाला पुढचं माहीत नाही, पण आम्हाला खूप काही कार्य करायचं आहे. त्यावेळेचं विजन जे समोर ठेवून चालत होतो, ताई बोलले आम्ही तुम्ही तर आमच्याकडे वीस वर्षापासून येतात. मी ताईंना वारंवार असं होतोय, ताई मी तीस वर्षाचा आहे, मी वीस वर्षापासून येऊच शकत नव्हतो, मी पहिल्यांदा आले तुमच्याकडे. मी जिंकू अगर नाही जिंकू द्या, माझा शब्द आहे तुम्हाला मी पाणी पोचवेल. आणि आज ताईंनी दिलेला जो आशीर्वाद आहे, पूर्ण परिसराने पूर्ण समाजाने जो दिलेला आशीर्वाद आहे, त्या आशीर्वादाने मी आज इथे कार्य करतोय. आणि सर्वात मोठी गोष्ट आहे की बाबासाहेबांनी जे संविधान दिलं आहे त्या संविधानामुळे मी सरपंच म्हणून राहतोय. कारण की आपण प्रत्येक व्यक्ती एखादा देह पडलेला आहे पण त्यात आत्माच नाही, तो देह चालूच नाही. जो भारत देश पूर्ण देह आहे त्यामध्ये हा संविधान आत्मा आहे आणि तो आत्मा देण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे. आणि हे जोपर्यंत सूर्य चंद्र सर्व गोष्टी आहेत तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान अखंड राहील आणि अखंड ठेवण्याकरता आपण सर्वच आहोत. मी सदैव आपली जी बांधिलकी आहे ती जपेल. मी वेळोवेळी आश्वासन देतो, वेळोवेळी शब्द देतोय, हे माझं वचन केव्हा तुटणार नाही. जे जे बोललोय ते ते करेल आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने सहकार्य करेल. धन्यवाद.